नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव दहा हजार ते अकरा हजार बारा हजार असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेली चारशे पंच्याहत्तर क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे बारा हजार एकशे दहा रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे अकरा हजार सहाशे रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी आवक आलेली एकोणपन्नास क्विंटल, जास्तीचा दर आहे अकरा हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे अकरा हजार दोनशे सत्तावीस रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी जास्तीचा दर आहे बारा हजार पंचावन्न रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे दहा हजार रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती मलकापूर या ठिकाणी आवक आलेली नऊशे चाळीस क्विंटल, जास्तीचा दर आहे अकरा हजार आठशे पन्ना आठ अकरा हजार आठशे पस्तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.